नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, काल झालेल्या जरे मैदानात बैलगाडी क्षेत्रात इतिहास घडला. परंतु नक्की काय झालं काल जरे मैदानात? तर मंडळी, कालच्या मैदानात सर्व गाड्या उपस्थित होत्या. तसेच उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर यांचा बाजीसुद्धा या मैदानात पळण्यासाठी आला होता. त्यासोबत होता झरेकरांचा शिवा. तर मंडळी, काल शिवा आणि बाजी गटपास झाले होते व सेमी क्रमांक तीनमध्ये सज्ज होते. तर मंडळी, काल सेमी क्रमांक तीनमध्ये नक्की काय झालं? तर मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये गाड्या सुटल्या व झरेकरांचा शिवा आणि बाजी ही गाडी खूप सुपरफास्ट पळाली व बिना ड्रायव्हरची गाडी फायनलसाठी पात्र ठरली.